नमस्कार, कसे आहात सगळेजण? स्वस्थ मस्त आहात ना? आज मी तुम्हाला ग्रीन हिल येथे घेऊन आली आहे. एक सुंदर वातावरण आहे, पाऊस बाहेर पडतोय, रिपरिप, सगळीकडे हिरवगार आहे, गार छान वारा सुटलाय. आज ना एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलूया. डायबेटीस हा खरं तर प्रत्येकाच्याच घरामध्ये म्हणजे असं लक्षात येतं की आपल्या कुटुंबाच्या आसपासच्या म्हणजे इनर सर्कलच्यापेक्षा थोड्याशा जरी बाहेर, अगदी आपल्या घरामध्ये प्रत्यक्ष नसलं तरी देखील आपल्या नातेवाईकांच्या कुटुंबामध्ये आणि आजूबाजूला सगळीकडे डायबेटीस किंवा मधुमेह हा अगदी कॉमन आजार झाला आहे. आणि त्याच्यासाठी औषध उपचार म्हणजे ॲलोपॅथीशिवाय दुसरा इलाजच नाही आहे. आणि मग आपण ॲलोपॅथी डॉक्टरकडे जातो आणि ब्लड चेक करून घेतो किंवा काही वेळेला ना रेग्युलर मेडिकल चेकअप याच्यामध्ये पण ब्लड टेस्ट होते आणि मग ब्लड टेस्टमध्ये तुमची शुगर येते आणि मग शुगर आली म्हणून ॲक्च्युली तुम्हाला काही डायबेटिक सिम्पटम्स नसतात, पण केवळ शुगरचं ते जे पॅरामीटर आहे ते आलं म्हणून तुम्हाला शुगर लागते मागे म्हणतात असं लोकं की शुगर आहे आणि मग डायबेटीस आहे आणि म्हणून मग औषधं सुरू होतात. आणि मग असं म्हटलं जातं किंवा समाजामध्ये एक असं पसरलं जातं किंवा पसरलेलं आहे की डायबेटीस झाला की गोळ्या ह्या कायमच्या घ्याव्या लागतात आणि गोळ्यांच्या डायबेटीस बरा होत नाही. आणि मग असा अनुभव येतो की या गोळ्या घेता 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 माणूस तर स्वतः आहारावर रिस्ट्रिक्शन बिचारा करतच असतो. तो सगळं गोड खायचं, कितीही गोड आवडत असलं तरी तो त्याने गोड खायचं केव्हाच सोडून दिलेलं असतं. पुन्हा तो डॉक्टरनी सांगितलं म्हणून मॉर्निंग वॉकला जातच असतो, किती किलोमीटर चालतो, सगळा त्याचा हिशोबही ठेवलेला असतो आणि तरी देखील गोळ्या तर खाव्याच लागतात. आणि असं लक्षात येतं पुढे पुढे की त्या गोळ्यांचा डोस वाढत जातो आणि इकडे डोस वाढतो, पुन्हा शुगर वाढते, पुन्हा मग आणखी डोस वाढतो, मग पुन्हा थोडे दिवस आणि स्टेबल राहतं, पुन्हा शुगर वाढते, अशा तऱ्हेने डोस वाढत वाढत जातो आणि मग शेवटी इन्सुलिनचे इंजेक्शनही घेण्यापर्यंतची वेळ येते. खूप वेळेला मग असं होतं की ते इंजेक्शनही काही वर्ष घेतली जातात आणि मग लक्षात येतं की अरे, आपली किडनी पण अफेक्ट झालेली आहे आणि आपलं क्रियाटिनिन पण आता वाढायला लागलं आहे. मीन टाईम ग्लॉकोमा झालेला असतो, डोळ्यांचे विकार सुरू होतात. त्याच्या अगोदर पुरुषांचे 40-50चं वय असतं त्यामुळे, किंवा स्त्रियांनाही मग हृदयाचे काही आजार सुरू होतात, ब्लड प्रेशर तर लगेच गोळी लागतेच लागते. असं सगळं ना ते एक विषचक्र आहे आणि त्या विषचक्रामध्ये आत्ता जवळजवळ प्रत्येक कुटुंबातली माणसं, एखादा माणूस नाही आहे, माणसं सासरच्या कुटुंबामध्ये पण, माहेरच्या कुटुंबामध्ये पण, कधी आपल्या कुटुंबामध्ये पण, पण ही माणसं अडकलेली आपण पाहतो. आणि मग विचार येतो की ह्याच्यावर खरंच काही इलाज आहे का, गोळ्यांशिवाय काही दुसरा पर्याय नाही आहे का? तर खरं सांगू तुम्हाला की ह्या ज्या गोळ्या आहेत ना, ॲलोपॅथीमध्ये इलाज नाही आहे. ॲलोपॅथीमध्ये जन्मभर गोळ्या घेण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे, हे नक्की. ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करणारे डॉक्टर खोटं बोलत नाहीत, ते अप्रामाणिक पण नाही आहेत. ते त्यांच्या पॅथीला धरून सरळ सरळ सांगतात की डायबेटीस is incurable. एकदा तो झाल्यानंतर तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायला हवा आणि कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर तुम्हाला हे मेटफॉर्मिनसारखी किंवा ग्लायकोमॅटसारखी ही औषधं, गोळ्या कायमच्या घ्यायला लागतातच. त्याचे जे काही साईड इफेक्ट्स आहेत ते खूप वेळेला त्याच्यावर विचार केला जातो, पण त्याच्यावर खरं इलाजच काही नाही आहे आणि मग माणूस हळूहळू त्याचे साईड इफेक्ट्सही भोगायला लागतो. ही झाली ॲलोपॅथीची गोष्ट. They are not dishonest. ते खरं खरंच सांगतात की आमच्याकडे इलाज नाही आहे, डायबेटीस is incurable, तो बरा होऊ शकत नाही, जन्मभर तुम्हाला औषधांवर राहायला लागेल. पण मित्रांनो, डायबिटीस इनक्युरेबल आहे ॲलोपॅथीने, पण तो क्युरेबल आहे का दुसऱ्या पॅथीनी? तर याचं उत्तर हो आहे. तुम्ही एखाद्या आयुर्वेदिक वैद्यांना विचारा, मधुमेह बरा होऊ शकतो का, त्याला काही इलाज आहे का? तर त्यांच्याकडे इलाज आहेत. आपल्या आयुर्वेदामध्ये मधुमेहासाठी इलाज आहेतच आहेत. तसाच तुम्ही एखाद्या नॅचरोपॅथला विचारा, नॅचरोपॅथसाठी तर मधुमेह हा इतका आव्हानात्मक, इतका चॅलेंजिंग आणि इतका शुअर शॉट बरा होणारा आजार आहे की विचारायची सोय नाही. सो मधुमेह हा नॅचरोपॅथीनी, निसर्गोपचारांनी आणि योग प्राणायामानी नक्की बरा होऊ शकतो.
याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. जे याच्याबद्दल वाद किंवा चर्चा किंवा दुमत दर्शवतील त्यांनी या पॅथीचा कधी वापरच केलेला नाही आहे, त्यांना याचा अनुभवच नाही आहे आणि म्हणून ते म्हणतील नाही नाही हे काहीतरी उगाच बकवास सांगतात, असं कधी झालं आहे का? पण नाही, याचा अनुभव जर तुम्ही घेतलात तर तुमच्या लक्षात येईल की अरे हे खरंच आहे. ते जर डायबेटीस ॲलोपॅथीने नाही बरा होत पण डायबेटीस नॅचरोपॅथीने, आयुर्वेदाने बरा होऊ शकतो. मग आपण का प्रयत्न करू नये? आताच बघा, असं साधं लॉजिक आहे किंवा साधं शास्त्र आहे, याच्यासाठी आपल्याला डॉक्टर होण्याची पण गरज नाही आहे. जे काही आपण खातो आहे, आपण तीन प्रकार खातो आहोत. कार्बोहायड्रेट खातो आहोत, त्याचे एंड प्रॉडक्ट पचन झाल्यानंतर कार्बोहायड्रेटचं एंड प्रॉडक्ट काय आहे? शुगर आहे. आपण प्रोटीन्स खातो, प्रोटीनचं एंड प्रॉडक्ट काय आहे? अमायनो ॲसिड्स आहेत. आणि आपण फॅट्स खातो, मेनली आपण हेच अन्नामधनं तीन घटक खातो, कार्बोहायड्रेट्स आहेत, प्रोटीन्स आहेत आणि फॅट्स आहेत. सो फॅट्सचं ॲसिमिलेशन किंवा डायजेशन झाल्यानंतर फॅटी ॲसिड आणि ग्लिसरॉल. आता जेवढं जेवढं आपण कार्बोहायड्रेट खाल्लं त्याचं एंड प्रॉडक्ट, त्याचं अल्टिमेट डायजेशननंतर त्याची ग्लुकोजच होते, in the form of sugar, त्यालाच आपण शुगर म्हणतो, ती साखर त्याची तयार होते. आता ही साखर आमच्या शरीराला हवी की नको? हो, नक्कीच हवी आहे. आपल्या मेंदूचं अन्न काय आहे? साखरच आहे, ग्लुकोजच आहे. ग्लुकोजशिवाय मेंदू काम करू शकत नाही. म्हणजे आपल्याला ग्लुकोजची गरज आहे की नाही? हो आहे. मग ग्लुकोजची गरज आहे, पण मग होतं आहे काय? माझ्या रक्तामध्ये अतिरिक्त शुगर का आली, साखर का आली? कारण मी जे खाते त्याच्यामधलं साठत जात आहे. जर माझं खाणं आणि त्याचं युटिलायझेशन किंवा त्याचा वापर याचा जर बॅलन्स नीट मला जमला तर मला शुगर साठायचं कारणच नाही आहे. जसं नॉर्मल माणसांना असतं की ते जे खातात त्याची साखर बनते, ते ती युटिलाइज करतात, ते ती वापरतात. साखर कुठे कुठे वापरली जाते आपली? तर आपण मेंटल वर्क करतो, बेसिकली मेंदूचे जे काम आहे, आणि ते काम सारखंच चालू आहे की नाही? मेंदू सतत काम करतोय, दिवसाचे 24 तास, वर्षाचे 365 दिवस आणि आपलं जितकं आयुष्य आहे तितके दिवस मेंदू सतत काम करतोय. आपला मेंदू कधी रिकामा असतो? आपण विचार करतो, आपल्या भावना आहेत, आपण काही कामं करत असतो, या सगळ्याला मेंदू लागतोच. सो मेंदू काम करतोच आहे, त्याची शुगर वापरली जातच आहे.
पण ज्या वेळेला शुगर आपलं जास्त इंटेक होतो आणि त्या मानाने आपलं काम कमी होतं, एकतर मेंदूचं काम आहे, even for all physical work, आणि आपला मेटाबॉलिझम, सगळ्या शारीरिक प्रक्रिया या होण्यासाठी सुद्धा मेंदूची गरज आहेच. मेंदूकडून संदेश आल्याशिवाय आपल्या कुठल्याच शरीर प्रक्रिया चालत नाहीत. म्हणजे मेंदू हा सातत्याने काम करतोय, म्हणजेच त्याला ग्लुकोज ही हवंच आहे. सो आपण खायलाच पाहिजे आहे. फक्त साखर कल्प्रिट कोण आहे आत्ताच्या ह्याच्या समजाप्रमाणे, तर कल्प्रिट आहे ही व्हाईट शुगर. कारण उसाच्या रसापासून ही व्हाईट शुगर बनवताना त्यामध्ये अनेक केमिकल्स वापरतात. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही शुगर फॅक्टरीवरून जाताना सुद्धा तुम्हाला लक्षात येतं, एक तर वासही भयानक येत असतो आणि त्याच्यामध्ये, आणि जे शुगर फॅक्टरीत काम करतात ते तर कधीच शुगर खात नाहीत, ते खाणार पण नाहीत, कारण त्यांना माहिती आहे त्याच्यामध्ये काय काय घातलं जातं. त्यामुळे त्याच्यामध्ये बरीच, या व्हाईट शुगरमध्ये बरीच केमिकल्स घातली जातात. तुम्हाला एक साधा अनुभव सांगते. पूर्वी आपल्याकडे साखरेला मुंग्या लागायच्या की नाही? आता तुम्ही डबा एक दिवस साखरेचा उघडा ठेवून बघा, मुंगी लागते का? मुंगी नाही लागत. आताच्या साखरेला मुंगीसुद्धा लागत नाही. म्हणजे मुंगीसारख्या प्राण्याला, अतिसूक्ष्म जीवाला सुद्धा कळतं की ही जी व्हाईट शुगर आहे ना, ही खाण्याची गोष्ट नाही आहे. जर मुंगीला कळतं तर आम्हाला का कळायला नको? म्हणून जे कल्प्रिट आहे ना मधुमेह होण्याला, ते ही फक्त पांढरी साखर आहे. तर आपण ही जर कमी केली आणि त्याऐवजी सगळं गोड खाल्लं ना, म्हणजे नैसर्गिक गोड. पुन्हा या डायबिटीसबद्दल लोकांचे खूप गैरसमज असतात. फळं खाल्ली तर चालतील का? चिकू खाल्ला तर चालेल का? आंब्याच्या सीझनमध्ये आंबा खाल्ला तर चालेल का? हो, ह्या ज्या नैसर्गिक शुगर आहे याची आपल्याला गरजच आहे. मगाशी मी म्हटलं तसं की मेंदूला साखरेची गरजच आहे. मग जी जी नैसर्गिक शुगर आहे ती सगळी आपल्याला खायला हरकत नाही. अगदी ऑर्गॅनिकली तयार केलेला जो गूळ आहे, ज्याच्यामध्ये एकदम केमिकल्स नाही आहेत, गुळाच्या साखरेपासून, ऊसाच्या रसापासून बनवलेला जो किकवी आणि त्या काकवी आणि त्यानंतरचा तो गूळ, तर तो गूळसुद्धा आपल्याला हवाच आहे, गरज आहे त्याची. गूळ आहे, खजूर आहे, बीट आहे, बेदाणे आहेत, मनुका आहे, अंजीर आहे आणि सगळी फळं आहेत. या सगळ्या फळांमधलं फ्रुक्टोज याची आपल्याला गरज असते आणि त्यामुळे ही साखर खायला आपल्याला काहीही हरकत नाही, कारण ही साखर जी निसर्गाने, परमेश्वराने जी बनवलेली आहे ज्या पपईमध्ये आहे, त्या आंब्यामध्ये आहे, ती पचवण्यासाठी जी जी एन्झाईम्स लागतात ना, तीसुद्धा त्या फळामध्ये आहेत. त्यामुळे आंबा खाल्लात तरी आंबा पचवण्यासाठी जे एन्झाईम आहे ना, ते सुद्धा तुम्हाला आपोआपच मिळतं. त्यामुळे आंब्याच्या सीझनमध्ये आंबा खायला हरकत नाही, पपई खायला हरकत नाही, कलिंगड खायला हरकत नाही, चिकू खायला हरकत नाही. केळंसुद्धा जर वजन वाढत नसेल, वजन जास्त नसेल तर घ्यायला अधूनमधून हरकत नाही. सो अशा तऱ्हेने ही फळं आपल्याला खाता येतात. आता ही जी कालच्या आजच्या दिवसभराच्या जेवणामधून मी जे जे काही कार्बोहायड्रेट्स घेतलं त्याच्यापासून जी साखर निर्माण झाली, जी शुगर निर्माण झाली, मग ती शुगर बाहेर टाकता येईल का आपल्याला? त्याची साठवणूक होणार नाही यासाठी आपल्याला काही करता येईल का? तर हो, नक्कीच करता येईल. ती जी शुगर आपण खाल्लेली आहे ती आपण रोजच्या रोज बाहेर टाकू शकतो. See, sugar is a organic compound, बरोबर आहे? C12H22O16 किंवा असे काही, आणि त्याच्यामधले 3 बॉन्ड्स, 2 बॉन्ड्स बॉन्डिंग आहेत. ज्यांना थोडा ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा अभ्यास असेल त्यांना हे सहजच कळेल. तर शुगर हे ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे, CHO. तुम्ही ज्या वेळेला ती काल जी शुगर खाल्ली आहे त्याच्यामधून ती जी शुगर तयार झाली आहे, आपण जर रोज सकाळी नियमाने प्राणायाम केला तर काय होईल? हे जे बॉन्डिंग आहे हे ब्रेकडाऊन होतं, नाहीतरी आपल्या उच्छ्वासामधून ती ब्रेकडाऊन होते शुगर आणि ती बाहेर पडते. मग ती बाहेर पडते H2O, H2CO3, CO2 अशा तऱ्हेने वेगवेगळ्या कंपाऊंड्स, वेगवेगळ्या याच्यामधून ती बाहेर पडते शुगर. सो जी शुगर काल आपण जे काही जेवलो आहे, एवढं काही जेवणाबद्दल गिल्टी फिलिंग करण्याचं कारण नाही, विशेष करून भारतीयांना <clears throat> अजिबातच नाही. त्यातनं बरेचसे भारतामधले व्हेजिटेरियन लोकं आहेत, त्या व्हेजिटेरियन लोकांना या शुगरचा काहीही धसका घेण्याचं कारण नाही आहे. फक्त तुम्ही व्हाईट शुगर टाळा, ज्या काही 5 आम्ही वाईट गोष्टी म्हणतो त्या थोड्या टाळा. तर ती जी व्हाईट शुगर टाळलीत तुम्ही तर तुम्हाला ॲक्युम्युलेशन जास्त होणार नाही. पण ही जी शुगर तुम्हाला तयार झाली आहे ती तुम्ही युटिलाइज करा एक गोष्ट, आणि जी साठली आहे कालच्या जेवणामधून, कालच्या खाण्यापिण्यामधून जी एंड प्रॉडक्ट शुगर बनली आहे, जी वापरल्यानंतर देखील थोडीशी राहिलेली आहे, अतिरिक्त आहे, जी पुन्हा रक्तामध्ये येऊन मला मधुमेही ठरवायला नको असेल तर तर सकाळी उठून मी प्राणायाम करते. त्या काळी लॅब नव्हत्या, असा विज्ञानाचा असा अभ्यास झालेला नव्हता, तरी देखील आपल्या ऋषीमुनींना हे माहिती होतं की प्राणायामामधून हे सगळं बाहेर पडतं आहे. आणि म्हणून आत्तापर्यंतच्या आपल्या साधू संतांनी सुद्धा सगळ्यांनी प्राणायामाचा पुरस्कार केलेला आहे. आणि सगळेजण आत्ताचे आधुनिक संतसुद्धा हेच सांगतात की प्राणायाम करा. त्यामुळे जर सकाळी उठून मी रोजच्या रोज नियमित 20 मिनिटाचा प्राणायाम करायचं ठरवलं तर तुम्हाला निसर्गाची खात्री आहे, गॅरंटी आहे की तुमच्या रक्तामध्ये कधीही साखर साठणार नाही आणि तुम्हाला मधुमेही ठरवण्याचं काही कारण नाही. हा प्राणायाम करताना मात्र तो असं उगाच केल्यासारखा नाही करायचा, 2-5 मिनटं केला तर केला तसं नाही. तो व्यवस्थित त्याचं ड्युरेशन, त्याची इंटेन्सिटी, त्याचा वेळ असं सगळं व्यवस्थित बघून, किंवा ज्याला प्राणायामाची चांगली सवय आहे, ज्याला चांगला अनुभव आहे, अशा व्यक्तीकडून 1 to 1 त्याच्यासमोर बसून तुम्ही शिकून घ्या. तो 3-4 दिवसात तुम्ही शिकता, त्याला काही फार वेळ लागत नाही आहे. आणि तुमचं ती परफेक्ट झाली पाहिजे प्रक्रिया प्राणायामाची, ती चुकता कामा नाही आहे. ती जर परफेक्ट प्रक्रिया झाली, सकाळचे 20 मिनटं मी प्राणायाम केले. प्राणायामामध्ये साधा ओंकार हा सुद्धा प्राणायामच आहे. तुम्ही दीर्घ श्वास घेतलात आणि 11 ओंकार केले, हा सुद्धा प्राणायाम झाला. त्यानंतर भस्त्रिका आहे, त्याच्यानंतर कपालभाती आहे, त्याच्यानंतर उज्जाई श्वसन आहे. असे 4-5 प्राणायाम तुम्ही फक्त छानपैकी शिकून घ्या आणि व्यवस्थित रोजच्या रोज 20 मिनिटाचा प्राणायाम मी करणार म्हणजे करणार. म्हणजे माझी कालची साठलेली नुसतीच शुगर नाही, अतिरिक्त वात आहे, अतिरिक्त ॲसिड आहे, अतिरिक्त काय जे तुम्हाला पित्त म्हणायचं आहे, जे काही आहे ते तुम्ही रोजच्या रोज सकाळी बाहेर टाकून दिलं. तेवढंच नाही तर कुठलेही व्हायरस आत गेलेले असतील कालच्या दिवसामध्ये तर ते व्हायरससुद्धा सकाळच्या वेळेला जर एक 20 मिनिटाचा आपण व्यवस्थित प्राणायाम केला तर आपण हे सगळं बाहेर टाकू शकतो. म्हणजे शुगरही ब्रेकडाऊन होऊन ती बाहेर जाते आणि ॲक्युम्युलेशन होणार नाही. तर इतकं साधं सोपं आहे. आणि हे आपल्या पूर्वासुरींनी, पूर्वीच्या ऋषींनी केव्हापासून सांगून ठेवलेलं आहे. आणि आपल्या भारतीयांना तर हे काही नवीन नाही आहे. आणि आत्ताचे सुद्धा आधुनिक सगळे संत आहेत, रामदेव बाबा आहेत, श्री श्री रविशंकर आहेत, आणखी कोणतेही आध्यात्मिक संत घ्या, कोणीही प्राणायामाला तुम्हाला विरोध करताना दिसणार नाही. प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींनी प्राणायामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. सो अशा तऱ्हेने ह्या प्राणायामाचं इतकं सनातनी महत्त्व आहे आणि हे आपल्याला का नाही वापरता येऊ? मग रोजच्या रोज मी हे असे प्राणायाम केले तर माझी शुगर साठणारच नाही आहे. इतकं साधं आणि सोपं आहे. आणि मग एवढाच विचार करायचा की जे काही मी खातो आहे, फार रिस्ट्रिक्शन नाही, पण कुठलंही अननॅचरल फास्ट फूड आणि <clears throat> जास्त शुगरी असं सगळं मी घेणार नाही. शक्य तितकं नॅचरल जेवढं नैसर्गिक आहार असेल तेवढा घेईन. आणि तोही आहार मी नेहमी सांगते त्याप्रमाणे संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या पूर्वी घेतला आपण, लवकर आहार घेतला तर त्याचं पचनही व्यवस्थित होईल आणि कुठलंही ॲक्युम्युलेशन होणार नाही आणि मग शुगर साठायची भीतीच नाही आहे. अशा तऱ्हेने आपण जर हा एक विचार जरी ठेवलात आणि हा जरी तुम्ही सुरू केलात ना, तरी तुम्हाला माझा गेले 25 वर्षाचा अनुभव आहे आणि या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते, कारण हे नॅचरोपॅथी हे अनुभवाचं शास्त्र आहे. तुम्ही म्हणा आम्हाला लॅबमध्ये प्रूव्ह करून दाखवा, आम्हाला रिसर्च करून दाखवा, तुमचे रिसर्च पेपर्स दाखवा, तुमचं स्टॅटिस्टिक्स दाखवा. हे सगळे चॅलेंजेस नॅचरोपॅथीला देण्याचं कारण नाही आहे, कारण तुम्हाला निसर्गाला कुठलंही चॅलेंज करता येत नाही आणि नॅचरोपॅथीमध्ये निसर्गाचाच भाग आहे, त्यामुळे निसर्गच आपले आप काम करत असतं. याच्यासाठी वेगळा रिसर्च करायची गरज नाही आहे, वेगळं प्रूफ असण्याची गरज नाही आहे. हे सगळं अनुभवाचं शास्त्र आहे आणि गेले 25 वर्ष माझा तर इतका सुरेख अनुभव आहे याच्याबद्दल. सो ज्यांना ज्यांना शुगर आहे, ज्यांना डायबेटीस डिटेक्ट झाला आहे, अगदी वर्ष 2 वर्ष झाला असेल आणि अजून तुम्ही फारच यंग आहात, तर तुम्ही नक्कीच ग्रीन हिलला भेट द्या आणि एकदाचा तो डोक्यातला किडा काढूनच टाका शुगरचा, आणि कशा तऱ्हेने मी शुगर कंट्रोल करू शकतो ते तुम्ही येऊन प्रत्यक्ष बघा, तुम्ही नंतर जाऊन टेस्टही करा आणि तुम्ही तुमची थोडीशी जीवनशैली बदला आणि पहा कसा फरक पडतो ते. एवढं काहीही घाबरण्याचं कारण नाही आहे, एवढी औषधं कायम जन्मभर घेण्याचंही कारण नाही आहे. आपल्याला फक्त थोडी बरं, हा स्ट्रेस रिलेटेड डिसीज आहे असंही डॉक्टर म्हणतात. Diabetes is mainly stress related आहे. आता तुम्ही मला सांगा की स्ट्रेस काही कायम राहतो का आपल्याला आयुष्यात? आधी तर स्ट्रेस फ्री लाईफ कोणाचं असू शकतं का? आपल्या रामदास स्वामींनी पण म्हणून ठेवलं आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधून पाहे. त्याच्यामुळे स्ट्रेस फ्री लाईफ हे अशक्य आहे. मग हा स्ट्रेस हा आपला part and parcel of life, तो तर येणारच आहे. सो स्ट्रेस फ्री लाईफ होऊ शकत नाही. तर कुठलाही स्ट्रेस आपल्या आयुष्यात आलेला हा कायमचा टिकतो का हो? कधीच नाही.
अगदी loss of business, loss of money, loss of spouse, loss of children, काहीही झालं तरी शेवटी तो स्ट्रेस काही काळापुरता असतो. सदैव कोणी कोणी रडत बसलेलं नाही आहे त्याच्यासाठी. पुन्हा त्याचं नियमित आयुष्य सुरूच होतं. कितीही प्रिय व्यक्ती जरी नसली आपल्याबरोबर तरी देखील आपण आयुष्य तर जगतच असतो. म्हणजे जो त्या काळचा स्ट्रेस असतो तो कायमचा राहत नाही आहे. म्हणजे कुठलाच स्ट्रेस हा आयुष्यामधला कायमचा राहत नाही. पुन्हा माणूस उभारी घेतो, किती लॉस झाला तरी पुन्हा प्रयत्न करतो, पुन्हा उभारी धरतो. मग हे जसं आहे, स्ट्रेस जातो. जर स्ट्रेस असताना तेवढ्यापुरती माझी शुगर वाढली तर स्ट्रेस गेल्यानंतर शुगर आपोआप नॉर्मलाइज पण व्हायला पाहिजे आणि ती होते पण. त्यामुळे आपल्याला ही शुगरसाठी किंवा डायबिटीससाठी एवढं घाबरून जाण्याचं कारण नाही. किंवा समाजामध्ये आणि जगामध्ये India is going to be a capital country of diabetes आणि हे असले सगळे मीडिया न्यूज आणि असला सगळा हा विचार झटकून टाकायचा आणि आपल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये आपल्याला काय करता येईल याचा नीट विचार करायचा. मार्गदर्शन हवं असेल तर व्यवस्थित आयुर्वेदाचं किंवा नॅचरोपॅथीचं मार्गदर्शन घ्यायचं आणि या गोळ्यांपासून सुटका करून घ्यायची. कारण शेवटी तुम्हाला माहिती आहे की गोळ्या या फार्मास्युटिकल कंपन्यांचा बाजारसुद्धा आहे. जशी रेमेडी आहे तसं त्याच्याबरोबर तो बाजारसुद्धा आहे आणि त्यामुळे आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. आणि म्हणून मी तुम्हाला नक्की सजेस्ट करीन की रोज सकाळी उठल्यानंतर पहिली जर गोष्ट आपल्याला आयुष्यात काही करायची असेल, मस्तपैकी ब्रश केलं, तुम्हाला कशाचीही गरज नाही, ऑनलाईन नको, ऑफलाईन नको, योगा क्लास नको, काही नको. कोणाकडून तरी एखाद्या चांगल्या योगी व्यक्तीकडून समोर बसून व्यवस्थित शिकून घ्या. असं नाही बागेत फिरता फिरता मैत्रिणीने काहीतरी सांगितलं, अगं आम्ही ना भस्त्रिका असं करतो, आम्ही ना कपालभाती असं, असं नाही. कोणीतरी जो अनुभवी व्यक्ती आहे त्याच्याकडे बसून तुम्ही व्यवस्थित शिकून घ्या आणि रोजचा 20 मिनिटाचा प्राणायामाचा एक संकल्पच सोडा की नाही मी प्राणायाम करणार, याच्यामुळे मला झालेली शुगर असेल तीही बरी होईल, माझा डायबेटीस बरा होऊ शकतो आणि मला डायबेटीस परत होणारही नाही. तर मी तुमच्या मधुमेह मुक्त आयुष्याची शुभेच्छा तुम्हा सर्वांना देते आणि आपण सगळे मिळून भारताचं भविष्य बदलूया. आम्हाला ही औषधं नको. आमच्या या ज्या प्राचीन सनातनी आमच्या या ज्या चिकित्सा पद्धती आहेत त्याचा आपण पुन्हा एकदा वापर करूया, त्याचा अनुभव घेऊया आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवूया. मला आशा वाटते तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी काही शंका असली तर आपण मला फोन करून नक्की बोलू शकता आणि खात्री करून घेऊ शकता. धन्यवाद.